नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. देवी काळरात्री, काळरात्रीची माळ ही सातवी माळ आहे. नवरात्रीचा सातवा दिवस. देवी महाकालीप्रमाणेच या काळरात्री देवीने दुष्टांचा संहार करण्यासाठी, महिषासुराचा संहार करण्यासाठी हे अद्भुत रूप धारण केलेलं होतं आणि हे रूप देवीचं अतिशय क्रोधित रूप मानलं जाते. असं म्हणतात की पार्वती देवीचं हे सर्वात क्रोधित रूप आहे. काळरात्री देवीला प्रसन्न करण्यासाठी ओम कालरात्रे नमः या मंत्राचा जर तुम्ही जाप केला तर काळरात्री देवी प्रसन्न होते. दुर्गा देवीच्या या सातव्या स्वरूपाचे वर्णन श्री दुर्गा सप्तशतीच्या सातव्या अध्यायामध्ये सुद्धा सापडते. या देवीचे डोक्यावरील केस विखुरलेले आहे. गळ्यात विजेप्रमाणेच चमकणारी माळ आहे. तिला तीन डोळे आहेत. ते तिन्ही डोळे ब्रह्मांडासारखे गोल आहेत. डोळे अगदी चमकदार आहे. काळरात्रीच्या प्रत्येक श्वासामधून अग्नीच्या भयंकर ज्वाला बाहेर निघत आहे. काळरात्रीचं वाहन हे गाढव आहे. काळरात्री देवीच्या उजव्या हातामध्ये जो वर उचललेला आहे त्या हाताची वरमुद्रा आहे. त्याच हाताने देवी भक्तांना वर देते आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करते. देवी चतुर्भुज असल्यामुळे देवीच्या दोन्ही उजव्या हाताच्या मुद्रा आहेत. एक वरमुद्रा आहे आणि दुसरी अभय मुद्रा आहे. तर देवीच्या डाव्या हातामध्ये एका हातामध्ये लोखंडाचा काटा आहे तर दुसऱ्या हातामध्ये खग आहे. असे काळरात्रीचे स्वरूप अतिशय भयंकर आहे, पण देवी जितकी भयंकर आहे तितकीच ती प्रेमळ सुद्धा आहे. भक्तांना लवकर पावणारी आहे. जो कोणी भक्त काळरात्री देवीची साधना करतो, देवी त्याची साधना लवकर फलित करून त्याला आशीर्वादित करते आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करते. त्यामुळे जाणून घेऊया नवरात्रीच्या या सातव्या माळेची संपूर्ण माहिती. सातव्या माळेचा रंग कोणता, सातव्या माळेला काळरात्री देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे आणि देवीची पूजा कशी करायची आहे. कारण काळरात्री देवीची पूजा ही फक्त दोन साधक करतात किंवा दोन भक्त करतात. जो काळरात्री देवीचा भक्त असेल आणि असा व्यक्ती ज्याला कोणती ना कोणती सिद्धी हवी असेल. तर साधारणपणे आपल्यासारखे लोक काळरात्री देवीची पूजा करत नाही. नवरात्रामध्ये फक्त काळरात्री या देवीच्या स्वरूपाला तिचं पूजन करतात, मात्र तिची घरी कोणीही उपासना करत नाही. का करत नाही तर देवीचं हे रौद्र रूप आहे आणि जर आपण तिची उपासना करत असू, घरी पूजापाठ करत असू आणि आपल्या हातून जर काही चुका घडत असेल तर आपल्याला देवी त्याचं विपरीत फळसुद्धा देते. त्यामुळे काळरात्री या देवीची भक्ती करणारे फक्त तांत्रिक लोकच असतात, मग ते सात्विक करणारे लोक असेल किंवा मग तामसिक पद्धतीने पूजन करणारे लोक असेल. कारण काळरात्री देवी ही सर्व कष्टाचे हरण करणारी आहे. कितीही अडचणी असल्या तरी काळरात्री देवीची जो उपासना करेल त्याचे सर्व कष्ट दूर होतील.
काळरात्री देवीच्या भक्तीने भूत, पिशाच, अकाल मृत्यू यासारख्या भीतीसुद्धा दूर पडतात, कारण काळरात्री ही काळाच्या परे आहे. म्हणून या देवीची जर कोणी पूजा करत असेल तर ही देवी त्याला सिद्ध होते आणि आपल्या सिद्धी त्याला देते. तर अशी ही काळरात्री आहे. नवरात्राची सातवी माळ, सातव्या माळेचा रंग आहे निळा रंग. नवरात्रीच्या या सातव्या दिवशी देवीला निळ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी. निळ्या रंगाचे फुलं जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत हे आपल्या आजूबाजूला कुठेही असू शकतात, तर ही फुले आणावी आणि या फुलांचे हार देवीला अर्पण करावी. या व्यतिरिक्त निळ्या रंगाचे फुलं जर तुमच्याकडे आणखी असेल फुलांची माळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.
त्या फुलांची
निळ्या रंगाची कमळाची फुले सुद्धा राहतात, तर कमळाचं फूल अर्पण करावं आणि जर ही फुले तुम्हाला सापडली तर या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. या व्यतिरिक्त जर ही फुले नसली तर मग लाल रंगाची आणि पांढऱ्या रंगाची माळ, झेंडूच्या फुलांची माळ, अष्टरांच्या फुलांची माळ जरी अर्पण केली तरी चालेल. आता काळरात्री देवीची पूजा कशी करायची आहे? मान्यतेनुसार काळरात्री देवीची पूजा ही तिन्ही सांजेला करायची आहे, म्हणजेच संध्याकाळच्या वेळी देवीची पूजा रात्रीला करायची असते. तर त्यामुळे या दिवशीसुद्धा म्हणजेच सातव्या माळेला देवीची पूजा संध्याकाळी करायची आहे, रात्रीच्या वेळी. पूजनाची पद्धत कशी आहे तर आपण काळरात्री देवीचं पूजन शक्यतोवर घरामध्ये करत नाही, पण ज्यांच्या घरामध्ये घट बसवला असेल अशा लोकांनी आणि ज्यांनी घट बसवला नसेल अशा लोकांनी सुद्धा देवीची फक्त उपासना करावी. देवीच्या नावाने दिवा लावावा. अखंड ज्योत ज्यांची असेल त्यांनी तोच राहू द्यावा आणि ज्यांनी लावलेली नसेल तर अशा लोकांनी संध्याकाळच्या वेळी काळरात्री या देवीचे स्मरण करून जर फोटो तुम्ही आणत असाल तर मग आपण वारंवार देवीचं पूजन करत नाही तर मग फोटोचं काय करावं, म्हणून फक्त घटाची पूजा करावी. आणि ज्यांनी दिवा लावला असेल अशा लोकांनी आपल्या घरी जीही देवीची मूर्ती असेल तर तिचं स्मरण करून काळरात्रीचं रूप म्हणून तिचंच पूजन करावं. आणि असे सुद्धा लोक असू शकतात की ज्यांना वाटते की आपण देवीचं पूजन करावं, तर अशा लोकांनी मग देवीचा फोटो आणावा, विधिवतपणे त्याची पूजा करावी. पूजनाची पद्धत मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच आहे. संपूर्ण पूजाविधी करून घ्यावी, त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवावा. सातव्या माळेचा नैवेद्य गुळाचा आहे, तर त्यामुळे गूळ, चणे आणि गुळापासून बनवलेला नैवेद्य या दिवशी देवीला अर्पण करावा. सोबतच देवीला पानाचा विळा, नैवेद्यासोबत पानाचा विळा सुद्धा देवीला दाखवतात, कारण ज्यावेळी देवी युद्धामध्ये युद्ध करत होती त्यावेळी देवीच्या मुखामध्ये पानाचा विळा होता. श्री दुर्गा सप्तशतीमध्ये स्पष्ट लिहिलेला आहे, तर तुम्ही पानाचा विळा देवीला अवश्य अर्पण करावा. अशा पद्धतीने देवी काळरात्रीचे पूजन करायचे आहे. काळरात्री देवीने शुभ आणि निशुंभ या दोन दैत्यांचा वध केला होता आणि काळरात्री देवीचे जर रौद्र रूपाची नावे बघितली तर ते मृत्यू, रुद्राणी, चामुंडा, चंडी, काली, भद्रकाली, महाकाली, भैरवी यासारखी देवीची नावे आहेत. तसेच रौद्री आणि धूम्रवर्ण ही सुद्धा काळरात्री देवीची नावे आहेत. ही नावे रौद्र स्वरूपातील आहे, तर सौम्य स्वरूपातील नावे शैलपुत्री, कुष्मांडा, चंद्रघंटा, स्कंदमाता, कात्यायनी आणि सिद्धिदात्री ह्या ज्या देवी आहेत तर या सौम्य स्वरूपातील देव्या आहेत. अशा पद्धतीने नवरात्राची सातवी माळ नऊ तारखेला संपन्न होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ इतर लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. नवरात्रीचे संपूर्ण व्हिडिओ Vibhuti Darshan या चॅनलवर मी ऑलमोस्ट टाकलेले आहे आणि दुर्गा सप्तशतीचा उद्या सातवा अध्याय सुरू आहे. जर तुम्ही पूर्ण ऐकला नसेल तर तो अध्यायसुद्धा पूर्ण ऐकू शकता. संपूर्ण अध्याय दुर्गा सप्तशतीचा सातवा मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.